भारत देशातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि याच लोकशाहीची ताकद आहे येथील जनता आपल्या भारत देशामध्ये अठरा वर्ष पूर्ण असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळतो मतदानाचा अधिकार मिळाला म्हणजे काम संपलं असं नाही तर प्रत्येक मतदाराने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपले बहुमोल मत दिलेच पाहिजे त्याला मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचा त्यांनी वापर केला पाहिजे बनो देश के भाग्य विधाता बनो देश के भाग्य विधाता अप प्यारे मतदाता बच्चा बच्चा करे पुकार बच्चा बच्चा करे पुकार वोट डालना तुम हर बार आपल्या देशामध्ये दे लोकशाही आहे लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांनी केलेले लोकांसाठीचे राज्य लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिक मनाची स्थान लोकतंत्र की है पहचान मद, मत मतदाता और मतदान आपल्या देशामध्ये निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोग ही संस्था या आयोगाची अशी अपेक्षा आहे की प्रत्येक मतदाराने मतदानासाठी आलेच पाहिजे आणि त्याने मतदान केलेच पाहिजे खर तर एखाद्या गावात शहरात तालुक्यात जिल्ह्यात एवढेच नव्हे तर देशात मतदानाचा दिवस हा एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा केला पाहिजे छोडो सारे काम पहिले पहिले चलो चलो करे मत चलो करे मतदान मतदान सगळ्यात महत्वाचं काम ते म्हणजे मतदान देशाला सपोर्ट करूया चला तर मग वोट करूया खूप जोरात तयारी सुरू आहे तुमच्या स्वागतासाठी इलेक्शनचा दिवस म्हणजे सुट्टी नाही इलेक्शनचा दिवस म्हणजे ड्युटी हे फक्त निशान नाही हे फक्त निशान नाही तर शान आहे लोकतंत्रामध्ये तुमच्या सर्वांचं सुद्धा योगदान आहे लोकतंत्रामध्ये तुमच्या सर्वांचं सुद्धा योगदान आहे देश के विकास में अपना योगदान दे देश के विकास में अपना योगदान दे हर हाल में अपना मतदान हर हाल में अपना मतदान मतदान करणं तुमचा हक्क तुमचा अधिकार जबाबदारी सुद्धा त्यामुळे मतदार नक्की ग तुमचं सरकार तुम्हीच निवडा चला तर मग लक्षात ठेवू बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्याला आपल्या सर्वांना मतदान करायचा अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनेलला सब्स्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका